उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ठाकरेंवर जोरदार निशाणा साधलाय. उद्धव ठाकरेंचा मिस्टर बीन असा उल्लेख करत डस्टबिन बोलणाऱ्यांची आता डस्टबिन व्हायची वेळ आल्याचा टोला शिंदेंनी लगावलाय. काही दिवसांपूर्वीच ठाकरेंनी शिंदेंचा उल्लेख कचरा पेटी असा केला होता.
eknath shinde हे मोदींच्या कचरा डस्टबिनमध्ये होते, आम्हाला कळलंच नाही. eknath shinde हे मोदींच्या कचरा डस्टबिनमध्ये होते, आम्हाला कळलंच नाही.
काही मिस्टर बीन नी डस्टबिनचा उल्लेख केला. सर्वसामान्य शिवसैनिकांचा मिस्टर बीन आहे ना, मिस्टर बीन, सर्वसामान्य शिवसैनिकांना कचरा समजण्याची वृत्ती, त्यामुळेच हे हाल झालेत. सगळेजण गेले. कचऱ्यातून जी एनर्जी सभापती महोदय निर्माण झाली ना, त्याचा हाय व्होल्टेज शॉक बसलाय आणि त्यातून काही लोक अजून सावरलेले नाहीत. बाळासाहेबांची शिवसेना आणि त्यांनी काँग्रेसच्या डस्टबिनमध्ये टाकली होती, ती आम्ही सुरक्षित बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून डस्टबिनमध्ये कोण बसलं होतं कुणी बघितलं नाही, परंतु बाहेर आल्यानंतर कुणाला घाम फुटला होता हे पाहिलं.